नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळ आपण उरकून आलेलो आहे रानामध्ये. रानामध्ये यायचं कारण म्हणजे आपल्याला आज कांद्याला पाणी घ्यायचं होतं. आपलं कांद्याला पाणी चालू आहे, तुम्ही बघितलंच असेल. आज आपल्याला या 3 प्लॉटचं भरणं घ्यायचं आहे. ह्यो एक प्लॉट सुकलेला आहे आणि खाल्ला एक प्लॉट राहिलेला आहे. मग आपण आज या प्लॉटचं भरणं घेत आहे. बघू शकता मोटर चालू केलेली आहे. सकाळ सकाळ 9 वाजताच वडिलांनी मोटर चालू केली आहे. <clears throat> आता वडिलांना बाहेर जायचं आहे, कुठं काहीतरी काम आहे त्यांचं. मग ते म्हणले ये भरण्यावर, मग मी आलो भरण्यावर. आता ते जाताना तर दाखवतो तुम्हाला खाल्ल्या प्लॉटचा व्ह्यू. तर मित्रांनो आपण आलो आहे खाल्ल्या वावरात. बघू शकता पाणी आलेलं आहे आणि हे वावर झालेलं आहे मित्रांनो. फक्त हे एक सारा आणि हे एक सारा राहिलेला आहे. 2 सारे झाले
किसान है सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गाँव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और बाहर की। शहर से अच्छी मेरे बापू किसान है सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गाँव की, तो भाएगी ना हवा तुझे कहीं और बाहर की।
तर मित्रांनो आपण खाल्ल्या तुकड्याचं झालेलं आहे वरण, बघू शकता. आणि आपण आता वरल्या तुकड्यावर पाणी घेतलेलं आहे आणि आता याचं पण भरणं होऊन जाईल मित्रांनो. तरी 4-5 वाफे झालेले आहेत, अजून 4-5 वाफे राहिलेले आहेत, होईन. कांद्याला पाणी घेत आहे मित्रांनो. तरी 10-15 दिवस झालेले आहे पाणी देऊन, त्यामुळं पाणी घेत आहे. बघू शकता पहा त्याचे शेंडे वाळलेले आहेत, तेव्हा समजून घेऊ शकता की तुम्ही किती पाण्याला आलेला आहे कांदा. आणि या वातावरणामुळं मित्रांनो पाणी देऊ नाही वाटत. वातावरण पाऊस आला तर सगळा रोग पडून जाईन आणि कांद्याचं पोचणार नाही. त्यामुळं मित्रांनो आता बारा देतो आणि दाखवतो तुम्हाला बारा दिल्यावर. आपली आपण भरण्या होतो मित्रांनो, पण काय भरण्यावरची लाईट 3 वाजताच गेली तर आलीच नाही. आत्ता फार लाईट गेल्यावर आली, 5 वाजता लाईट जाते आपली. 3 फ्यूज आता 1 फ्यूज आलेली आहे. तर आपण आलो आहोत आता तळ्याला. तळ्याला यायचं कारण म्हणजे आपल्याला काल तर डब्यावर चालू करायची झाले नाही, डब्यावर चालू झाली नाही मोटर. आज पण आलो तर आपण आज बायला बघू झाली तर चालू. वडिलांनी आपल्याला गाडीतली इस्कूल चावी सांगितली, तर गाडीतली इस्कूल चावी घेऊ आपण. तर मित्रांनो आपण बाबा जोडलेला आहे आणि मोटर चालू केलेली आहे मित्रांनो. इकडं वडील आपली मोटर चालू करीत आहे, बघू शकता. हा तर मी चालू झालेली आहे मोटर, बघू शकता विहिरीतले मासे. या विहिरीत खूप मासे आहेत मित्रांनो. पहिल्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की या विहिरीत खूप मासे आहेत. परत म्हणलं आता आपल्याला तर उद्या जायचं आहे पुण्याला, त्यामुळं म्हणलं तुम्हाला शेवटचे हे तळ्याची विहीर दाखवा. तर बघू शकता त्या तळ्याला पण अजून अर्ध तळ भरलेलं आहे. आपल्याला काय पाण्याला अडचण येणार नाही, फक्त तिकडल्याच विहिरीत पाणी नाही मित्रांनो, तिकडल्या विहिरीत पाणी नाही, त्यामुळंच आपण बाबाव चालू करणार आहे आणि रातभर त्या विहिरीत पाणी सोडणार आहे आणि उद्या 2 मोटरीचं पाणी कांद्याला घेणार आहे. तर मित्रांनो आता झालेली आहे मोटर चालू, बघू शकता. खतरनाक वातावरण झालेलं आहे मित्रांनो. ही विहीर सगळी पाण्यात झाकून जाते पावसाळ्यात मित्रांनो. ते पोल आहे ना, त्या पोलापर्यंत पाणी जातं मित्रांनो. खूप आश्चर्यचकित विहीर आहे मित्रांनो. याच्यामुळे या विहिरीत गाळ पण खूप साचतोय, त्यामुळे आपल्याला या विहिरीचं 2-3 वर्षात काम करायचं आहे आणि या विहिरीला बांधून घ्यायचं आहे. हिला आपल्याला तरी त्या पोला इतकं वर बांधावं लागणार आहे, 2 प्लेट टाकावं लागणार आहेत वर. तर मित्रांनो मोटर झालेली आहे आता चालू. वडील म्हणताय टाटर जास्त आवाज करतोय, त्यामुळे त्यांनी फिटरला फोन केलेला आहे. बघू काय होतंय ते. मित्रांनो खूप मासे आहेत याच्यात, बघू शकता. हो का, तेच लागा असे डुचकी मारून वर येतात की लगेच ते खाली जातात, बघू शकता मित्रांनो. खूप मस्त व्ह्यू झालेला आहे इथं. हे बघू शकता इथं सगळं पाणी साचतं उन्हाळ्यात. हे आपण आता मोटर नवीनच टाकलेली आहे, इथपर्यंत पाणी साचतं मित्रांनो. तर मित्रांनो मोटर काय चालू होती पण फ्यूज जाते, काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्याला 2 कंडेन्सर जोडल्यात तरी फ्यूज जाऊ राहिली. त्यामुळं वडिलांनी केलाय फिटरला फोन, आता फिटर सांगत आहेत काहीतरी, मग त्या करत्यानं वडील मोटर चालू. बघू शकता मोटर ही आहे मोटर आपली, आणि मोटर चालू केल्यावर दाखवतो तुम्हाला. हो का, केलेली आहे मोटर चालू झाली.
बघू शकता, झालेली आहे मोटर चालू. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण की उद्या आपण जाणार आहेत पुण्याला. आपण आता आपल्या सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि आपण चाललो आहे आता पुण्याला. आपलं 1 तारखेला कॉलेज उघडणार होतं, पण आता 1 तारखेला रविवार आला आहे, मग आता 2 तारखेला बरोबर आहे जाणार आहेत आपण पुण्याला. उद्याचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होने वाला है, तो उसे देखने के लिए भूलना मत. तो बाय बाय गाइस.